जिल्हा रुग्णालयात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा, आयुष विभागाचा उपक्रम. जिल्हा आयुष रुग्णालय अहिल्यानगर येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा, आरोग्याचा संदेश देणारा योग वर्ग उत्साहात पार. आज 21 जून 2025 रोजी जिल्हा आयुष रुग्णालय व जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर येथे 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी योग विद्याधाम संस्थेच्या प्रशिक्षक दीपमाला लांडे व कविता साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉमन योगा प्रोटोकॉलप्रमाणे विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यानसत्र घेण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर साहेबराव डावरे, वरिष्ठ अधिकारी डॉक्टर दर्शना बारवकर आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर घोगरे यांनी योग म्हणजे फक्त व्यायाम नव्हे, तर एक संपूर्ण जीवनशैली आहे असे सांगत योग, आहार आणि विचार या त्रिसूत्रीमुळे आरोग्य सुदृढ राहते असा संदेश दिला. विशेष आकर्षण म्हणजे तज्ज्ञ प्रशिक्षक दत्ता दिकोंडा यांनी गीतगायनाच्या माध्यमातून योगासनांचे महत्त्व सांगितले. 23 ते 27 जून दरम्यान दुपारी 4 ते 5 या वेळेत नागरिकांसाठी विशेष योग प्रशिक्षण सत्र रुग्णालयात होणार असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
भारत देशी मिरवूया, योग शिकू अन शिकवूया, योग शिकू अन शिकवूया. प्रथम करूया स्वाध्यायाला, निश्चय कैसा केला हो. योगाभ्यासे शरीर घडविले, आळस मनीचा गेला हो. यम नियमांच्या आचरणाने जीवन सारे फुलवूया. योग शिकू अन शिकवूया, योग शिकू अन शिकवूया. व्यक्ती व्यक्ती घराघरातील धडे गिरविते आसनांचे, घर ना उरले ते तर बनले सुंदर मंदिर योगाचे. प्रणव जपाने पूर्ण घराचे रूप बदलून टाकूया. योग शिकू अन शिकवूया, योग शिकू अन शिकवूया. मनामध्ये निर्धार ठाम हा, करू प्रचारा योगाचा. योगा संगे शिकवू जनांना नव्या कल्पना भोगाच्या.
वापर करावा किंवा अंमलात आणावं असं आवाहन मी करतो. मी स्वतःसुद्धा आजपासून नियमित योग करेल असं सर्वांना सांगतो. ती नियमितता टिकवण्यासाठी परमेश्वराने आपल्याला सर्वांनाच चांगलं आरोग्य द्यावं आणि योग धारणेतून आपल्याला चांगलं आरोग्य मिळतं हे त्यांनी सांगितलेलंच आहे. आणि ही संस्था 1960 सालापासून कार्यरत आहे आणि सगळ्या जगाने स्वीकारलं आहे की योगा आणि प्राणायाम यांनी आपले औषधापेक्षा बरेचसे आजार कमी होतात, आपल्या जवळच येत नाही. आणि जरी आपल्याला आजार जरी झाले तरी ते सहन करण्याची क्षमता आपल्यात असल्यामुळे आपणही लवकर बरे होतो. तर या निमित्ताने मी त्यांचे परत एकदा आभार मानतो. उपस्थित सर्व आमचे सहकारी डॉक्टर बांगर मॅडम.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.